नमस्कार, Dharmaveer या चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे हिंदू धर्म म्हणजे काय. भारतामध्ये आज 80 कोटी Hindu राहतात. कुणालाही जर तुम्ही विचारलं की Hindu म्हणजे काय, तर तो ती व्याख्या तुम्हाला सोप्या शब्दामध्ये सांगू शकणार नाही. मी आज तुम्हाला इथं हिंदू धर्माची व्याख्या सांगतो आहे. आपल्या धर्माचा जो प्रवास झालेला आहे तो टप्प्याटप्प्यांमध्ये पहिल्यांदा तुम्हाला जाणून घेतला पाहिजे. आधी आपला सत्यधर्म होता, सत्यधर्माचा Sanatan Dharma झाला, सनातन धर्माचा वैदिक धर्म झाला आणि वैदिक धर्मानंतर आपल्या धर्माला नवीन नाव मिळालं ते म्हणजे हिंदू धर्म. आता Hindu या शब्दाच्या व्याख्येमध्ये आपण जायला नको. काही जण त्याच्याबद्दल सकारात्मक बोलतात, काही जण नकारात्मक बोलतात, पण आज आपली ओळख Hindu म्हणून आहे, तर आपण Hindu म्हणून आपली ओळख अभिमानाने मिरवण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे जे गर्व से कहो हम Hindu है हे जे म्हणतात, तर हे Hindu म्हणजे काय हे पहिल्यांदा तुम्हाला समजलं पाहिजे. Hindu असण्याची ओळख म्हणजे तुमचा चार सिद्धांतांवर अटल विश्वास आहे. जे लोक या चार सिद्धांतांवर विश्वास बाळगून असतात त्या लोकांना आपण Hindu म्हणतो. पहिला सिद्धांत काय आहे, तर आपण आस्तिक आहोत, अर्थात आपण ईश्वराचं अस्तित्व मानतो. आपण हे मान्य करतो की हे संपूर्ण जग ज्या सुचालित पद्धतीने सुरू आहे, तर एखादी अदृश्य शक्ती आहे जी या जगताला या पद्धतीने कार्यरत ठेवते आहे. संपूर्ण जग हे आवर्तन स्वरूपामध्ये जे आपल्याला दिसतं आहे, याला आवर्तन स्वरूपामध्ये चालवणारी एक दिव्य शक्ती आहे. त्या दिव्य शक्तीला आपण देव म्हणतो, ईश्वर म्हणतो, वेगवेगळी नावं देतो, पण हे बेसिकली आपण आस्तिक असणं आहे. आपली ईश्वर या संकल्पनेवर श्रद्धा आहे. मग ज्याची कुणाची ईश्वर या संकल्पनेवर श्रद्धा असेल तो प्रत्येक व्यक्ती Hindu आहे. Hindu असण्याची दुसरी महत्वाची खूण म्हणजे तुम्ही पुनर्जन्मांवर विश्वास ठेवता. अर्थात पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम या तत्वावर ज्याचा विश्वास आहे तो प्रत्येक व्यक्ती Hindu आहे. आपण आपल्या जीवनाकडे उन्नत होण्याच्या दृष्टिकोनातून मिळालेली एक सुसंधी अशा दृष्टीने बघत असतो. आपला सिद्धांत काय आहे की आपल्याला मिळालेला मानवी देह हा 84 लक्ष योनींचा प्रवास केल्यानंतर प्राप्त झालेला आहे आणि हा देह प्राप्त झाल्यानंतर आता आपल्याला मोक्षानुगामी व्हायचंय, आपल्याला मोक्ष प्राप्त करायचा आहे, आपल्याला ईश्वराच्या स्वरूपामध्ये विलीन होऊन जायचंय. मग हा विलीन होण्यासाठी आपण स्वतःला आत्मउन्नत करणे आणि हा आत्मउन्नत होण्याचा प्रवास एका जन्मात होणार नसल्यामुळे आपण वारंवार जन्म घेत घेत आत्मउन्नत होणे ही संकल्पना मानतो. थोडक्यात जो व्यक्ती पुनर्जन्म या सिद्धांतावर विश्वास ठेवतो तो व्यक्ती Hindu आहे. ही झाली आपली दुसरी संकल्पना.
तिसरी संकल्पना काय आहे? तर तुम्ही कर्मफळ या सिद्धांतावर विश्वास ठेवता. कर्मफळ म्हणजे काय? तर जर आपण चांगलं कर्म केलं तर त्या चांगल्या कर्माचं आपल्याला चांगलं फळ प्राप्त होणार आहे. आपण वाईट कर्म केलं तर आपल्याला त्या कर्माचं वाईट फळ प्राप्त होणार आहे. मग आज समजा आपण पृथ्वीवर भारत या देशामध्ये जन्माला आलेलो आहोत आणि भारत या देशामध्ये राहून आपण एखादं चुकीचं कर्म केलं, वाईट कर्म केलं, पापकृत्य केलं तर आपल्याला संविधानानुसार शिक्षा होईल. पण कदाचित पुरावे मिळाले नाही, आपण पकडलेच गेलो नाही तर आपल्याला शिक्षा होणार नाही. मी पुण्यकर्म केलं असेल तर मला पुण्यकर्माचं चांगलं फळ प्राप्त होईल, मी पापकर्म केलं असेल तर पापकर्माची मला शिक्षा प्राप्त होईल. हे कर्मफळाचा सिद्धांत सांगतो. आता समजा भारतात तुम्ही आज राहत आहात, तुम्ही एखादा कायद्याच्या दृष्टीने गुन्हा केला तर कदाचित तुम्ही पकडले जाल, शिक्षा होईल, कदाचित तुम्ही पकडले जाणार नाही, तुम्हाला शिक्षा होणार नाही. परंतु ईश्वराच्या दरबारामध्ये तुमच्या सत्कर्मांची तो नोंद झालेली असते, त्याचप्रमाणे तुमच्या दुष्कर्मांची सुद्धा नोंद झालेली असते. मग तुम्ही केलेली सत्कर्म त्याची फळं पण तुम्हाला भोगायला मिळतात, तुम्ही केलेली दुष्कर्म त्याची फळं पण तुम्हाला भोगायला मिळतात. समजा या जन्मामध्ये तुम्ही केलेल्या सत्कर्मांचा आणि दुष्कर्मांचं फळ तुम्हाला भोगण्याची वेळ आली नाही किंवा भोगली गेली नाही तर त्यासाठी तुम्हाला पुढील जन्म घ्यावा लागतो आणि पुढील जन्मामध्ये तुम्ही या सत्कर्मांची आणि दुष्कर्मांची फळं भोगता. Hindu धर्माचा हा सिद्धांत मानवाला नैतिकतेने जीवन जगण्यास बाध्य करतो. तुम्ही चांगलं वागाल तरच तुम्हाला चांगलं फळ मिळेल, तुम्ही वाईट वागाल तर तुम्हाला वाईट फळ मिळेल. कर्मफळाचा हा सिद्धांत अत्यंत परिपूर्ण, परिपक्व आणि शास्त्रोक्त आहे. कर्मफळाचा सिद्धांत ही Hindu धर्माची जगाला दिलेली सगळ्यात अत्यंत वेगळी अशी देणगी आहे. हा सिद्धांत तुम्हाला अन्य कोणत्याही धर्मविचारांमध्ये दिसणार नाही. या संदर्भातलं विश्लेषण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये येणारच आहे. पण लक्षात ठेवायचं की जो व्यक्ती कर्मफळावरती विश्वास ठेवतो तो व्यक्ती Hindu आहे. तुमची Hindu असण्याची ही तिसरी व्याख्या झाली. Hindu असण्याचं तुमचं चौथं वेगळेपण काय आहे? तर Hindu धर्म हा अद्वैत सिद्धांताला मानतो. Hindu धर्म असं म्हणतो की ईश्वर जो आहे हा तुमच्यापासून भिन्न नसून ईश्वर हा विराट आहे आणि तुम्ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आहात. त्यामुळे तुम्ही स्वतः अंशात्मक ईश्वर आहात, तुम्ही स्वतः अंशात्मक ब्रह्म आहात आणि तुम्ही ईश्वराची उपासना किंवा साधना करणं हे एक प्रकारे तुमच्या देहातील ब्रह्मतत्वाला जागृत करणं आहे. प्रत्येक व्यक्ती हा अंशात्मक ब्रह्म आहे. प्रत्येक चर आणि अचर घटक हा अंशात्मक ब्रह्म आहे, त्याचं ईश्वराशी थेट नातं आहे. हा Hindu धर्माचा सिद्धांत तुम्हाला वनस्पतींची उपासना करायला, प्राण्यांची उपासना करायला, झाडांची उपासना करायला, नद्यांची उपासना करायला, पर्वतांची उपासना करायला, दगडांची सुद्धा देव समजून उपासना करायला थांबवत नाही. तुम्हाला जी गोष्ट श्रेष्ठ आणि उपास्य वाटेल त्या प्रत्येक गोष्टीचा, त्या प्रत्येक तत्वाची तुम्ही उपासना करू शकता. हे Hindu धर्म तुम्हाला सांगतो, कारण तुम्ही कुणामध्येही ईश्वराला बघू शकता असं तुम्हाला Hindu धर्म सांगतो. ही Hindu धर्माची सगळ्यात वेगळी ओळख आहे. या पद्धतीच्या विचारसरणीमुळे Hindu धर्म हा जगातला सर्वाधिक परिपक्व विचार मानला गेलेला आहे. Hindu धर्माच्या या चार ओळखी तुम्हाला मी सांगितल्या, चार खुणा सांगितल्या, चार सिद्धांत सांगितले. या सिद्धांतांना जो व्यक्ती आत्मसात करतो आणि त्यानुरूप जीवन जगतो तो व्यक्ती Hindu आहे. आता तुम्ही स्वतःला प्रश्न जर विचाराल तर तुमच्या लक्षात येईल की 100 पैकी 90% लोक पहिल्या तीन सिद्धांतांचं जाणीवपूर्वक पालन करतात, त्यांचा याच्यावरती विश्वास आहे. मी अंशात्मक ईश्वर आहे हा जो सिद्धांत आहे हा तुम्हाला ज्ञान मिळाल्याशिवाय पचवणं शक्य होत नाही किंवा ज्ञान मिळवल्याशिवाय तुम्ही त्याला आत्मसात करू शकत नाही. हे ज्ञान मिळवायचं असेल तर तुम्ही Dharmaveer चॅनेलला बघा, तुम्हाला इथं धर्माच्या संदर्भातल्या सर्व संकल्पनांचं विस्तृत वर्णन करून समजावून सांगितलं जाईल, जेणेकरून तुम्हाला Hindu धर्माला किंवा Hindu धर्माच्या तत्वांना आत्मसात करणं सोपं आणि सुलभ होऊ शकेल. धन्यवाद.